ब्रेकिंग न्यूज, आशिया कप 2025साठी भारतीय संघाची घोषणा. या 15 खेळाडूंना मिळालेली आहे संधी आणि या खेळाडूंना मिळालेला आहे डचू. तर आशिया कपसाठी कोणते 15 खेळाडू निवडलेले आहेत हे आपण पाहू. तर आशिया कप 2025साठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. टीम इंडियाची निवड समितीचे प्रमुख अजित आगरकर यांनी पत्रकार परिषदेत आशिया कप 2025साठी भारतीय संघातील खेळाडूंची नावे जाहीर केलेली आहेत. संघ व्यवस्थापनाने या स्पर्धेसाठी एकूण 15 खेळाडूंची निवड केली आहे. संघाचं कर्णधारपद सूर्यकुमार यादवकडे आहे, तर उपकर्णधारपद शुभमन गिलकडे आहे. मागील बऱ्याच दिवसापासून टीम इंडियाच्या ताफ्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. अखेर आज अजित आगरकर यांच्या नेतृत्वाखाली संघ व्यवस्थापनाने आशिया कप 2025साठी भारतीय खेळाडूंची घोषणा केली. पुढील वर्षी होणाऱ्या T20 विश्वचषकाचा विचार करून टीम मॅनेजमेंटने हा संघ निवडलेला आहे. तर असा असणार आहे संघ. तर अभिषेक शर्मा, संजू सॅमसन विकेटकीपर, नंतर तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव कर्णधार, शुभमन गिल उपकर्णधार, हार्दिक पंड्या, जितेश शर्मा विकेटकीपर, शिवम दुबे, रिंकू सिंग, अक्षर पटेल, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, हर्षित राणा हे 15 खेळाडू भारताकडून आशिया कपमध्ये खेळतील. तर राखीव खेळाडू म्हणून रियान पराग, यशस्वी जयस्वाल आणि प्रसिद्ध कृष्णा, वॉशिंग्टन सुंदर आणि ध्रुव जुरेल राखीव खेळाडू म्हणून असतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत आशिया कप उंचावेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.